भारती विद्यापीठ आणि सह्याद्री देवराईच्या वतीनं भारती विद्यापीठ धनकवडीला दुपारी 3 ते 6 मध्ये होणार आहे. आपण सगळ्या पर्यावरणप्रेमींनी अवश्य या आणि जे पर्यावरणप्रेमी नाहीत त्यांनी पर्यावरणावर प्रेम करायला पाहिजे, त्या सगळ्यांनीच यावं. विशेष म्हणजे भरगच्च कार्यक्रम होणार आहे. 25 तारखेला बियांचं प्रदर्शन आहे. 26 तारखेला दुपारी बीज संमेलन आहे. राहीबाई पोपेरे यांचं बीजमाता म्हणून जीवनगौरव पुरस्कार होणार आहे. पंडित मुकुल शिवपुत्र यांच्या हस्ते होणार आहे. आणि त्या दिवशी बीजतुला होणार आहे. त्यांचं नाव आहे विजयमाला, विजयमाला पतंगराव कदम. नुसती बीज तुला होणार नाही, देशी बियांनी बीज तुला करून त्याची सह्याद्री देवराई सुद्धा उभं करणार आहे. लहान मुलांची गाणी, बियांची, नदीची, झाडाची लहान मुलं सादर करणार आहे आणि मुलांनी सह्याद्री देवराईचं गाणं आहे. अशा पद्धतीनं हे बीज संमेलन होणार आहे. आणि 25 तारखेला सकाळी 11 वाजता बीज प्रदर्शनाचं उद्घाटन होणार आहे. देशी झाडांच्या सगळ्या बियांचं प्रदर्शन तुम्हाला बघायला मिळणार आहे. दुर्मिळ होत जाणाऱ्या झाडांचं प्रदर्शन बघायला मिळणार आहे. कंदमुळांचं प्रदर्शन बघायला मिळणार आहे. पर्यावरण प्रेमी सगळे येणारच आहेत. सह्याद्री देवराईचे 40 ठिकाणून माणसं येणार आहेत आणि सगळे पर्यावरण तज्ज्ञ त्या दिवशी आपल्याला अजून चांगली माहिती देणार आहेत. सगळ्यांनी 25 आणि 26ला अवश्य भेट द्या. मी जाणारच आहे, 2 दिवस आहेच, मी तुमची वाट बघतोय. सगळ्यांनी या आणि मुलाबाळांना घेऊन या. हे बीज प्रदर्शन सगळ्यांनी बघायला पाहिजे. हे बीज संमेलन सगळ्यांनी अटेंड करायला पाहिजे. धन्यवाद.